नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या SK Education या यूट्यूब चॅनलवर. आजपासून आपण एक नवीन सिरीज सुरू करत आहोत. सिरीज आहे GMC छत्रपती संभाजीनगर अतिसंभाव्य प्रश्नांचा सराव. आपल्या सर्वांना माहिती आहे की 25 ऑगस्ट 2025 ते 28 ऑगस्ट 2025पर्यंत GMC government medical college Chhatrapati Sambhajinagar विविध पदांसाठी परीक्षा होणार आहे. या परीक्षेची तयारी करण्यासाठी आपण अतिसंभाव्य प्रश्नांचा या ठिकाणी सराव करत आहोत. सुरुवात करूया आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाला. मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे, सिलेक्ट the correct antonym. आपल्याला विरुद्ध अर्थाचा शब्द ओळखायचा आहे. कोणता? Of the underline word to fill in the blank the following sentence. खाली एक सेंटेन्स दिलेला आहे, त्या सेंटेन्समध्ये एका शब्दाला अंडरलाईन केलेला आहे. त्या अंडरलाईन केलेल्या शब्दाला, अधोरेखित केलेल्या शब्दाचा आपल्याला अपोजिट अँटॉनिम, विरुद्ध अर्थाचा शब्द दिलेल्या ऑप्शन्समधनं शोधायचा आहे आणि तो शब्द आपल्याला या रिकाम्या जागेमध्ये भरायचा आहे, जेणेकरून आपलं सेंटेन्स जे आहे ते मिनिंगफुल होईल. मग बघा, he is always active. Active म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, जो क्रियाशील असेल, जो सक्रिय असेल त्याला आपण ॲक्टिव्ह म्हणतो. आणि ॲक्टिव्हच्या विरुद्ध अर्थाचा शब्द कोणता आहे? तर सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, एक आहे इनॅक्टिव्ह. ॲक्टिव्हच्या विरुद्ध अर्थाचा शब्द कोणता आहे? इनॅक्टिव्ह. आणखी कोणता शब्द आहे? तर आणखी इनर्ट हा शब्द आहे. आणखी कोणता शब्द आहे? तर आणखी डॉर्मंट हा शब्द आहे. हे सर्व शब्द व्यवस्थित लक्षात ठेवायचे. आणखी कोणता शब्द आहे? तर कोमॅटोज हा शब्द आहे. हे सर्व शब्द इनॅक्टिव्ह किंवा पॅसिव्ह म्हणून यूज केले जातात, की जो क्रियाशील नसेल, जो अक्रिय असेल, इनॅक्टिव्ह असेल, इनर्ट असेल, डॉर्मंट असेल, कोमॅटोज असेल, त्यांना आपण काय म्हणतो? अक्रियाशील म्हणतो. सो ॲक्टिव्हचा विरुद्ध अर्थाचा शब्द एकतर इनॅक्टिव्ह किंवा इनर्ट किंवा डॉर्मंट किंवा कोमाटोज आपल्याला दिलेल्या चार ऑप्शन्समधनं शोधायचा आहे. पहिलं ऑप्शन बघा, अँग्री. अँग्री म्हणजे रागावलेला, हे आपला विरुद्ध अर्थाचा शब्द होणार नाही. इनर्ट म्हणजे अक्रियाशील, सो ऑप्शन क्रमांक 2 बरोबर. केअरलेस म्हणजे निष्काळजी, सो ऑप्शन क्रमांक 3 कॅन्सल. नॉटी म्हणजे खोडकर, सो हे सुद्धा ऑप्शन होणार नाही. ऑप्शन क्रमांक 2 आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल मित्रांनो. ओके, सो सर्वांनी हा शब्द व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. ॲक्टिव्ह साठी विरुद्ध अर्थाचा शब्द inactive, inert, dormant, comatose, still किंवा कॉन्स्टंट हे आपण म्हणू शकतो. पुढे म्हटलेलं आहे, select the most appropriate option that can substitute the underline in given sentence. आता हा जो अंडरलाईन केलेला शब्द आहे, या अंडरलाईन केलेल्या शब्दाला कोणता शब्द सबस्टिट्यूट करू शकतो, या अंडरलाईन केलेल्या शब्दाच्या जागेवर दिलेल्या ऑप्शनमधनं कोणता शब्द येऊ शकतो ते आपल्याला शोधायचं आहे. की verity is a good virtue for human life. Verity जो आहे तो एक चांगला गुण आहे मानवी जीवनासाठी. सो व्हेरिटी म्हणजे काय? तो व्हेरिटी म्हणजे ट्रुथ ज्याला आपण म्हणतो, जे काही सत्य असणार आहे त्याला आपण व्हेरिटी असं म्हणत असतो. मग सत्यासाठी कोणता शब्द आहे? ऑप्शन क्रमांक 1, 2, 3, 4 बघा. सो ट्रुथ आहे सत्य, इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती, नॉलेज म्हणजे विद्या, कोऑपरेशन म्हणजे सहकार्य. म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल मित्रांनो. क्लिअर? बघा पुढचा प्रश्न काय विचारलेला आहे, Identify From the given option the word which is similar in meaning the word. आता हा जो म्युनिफिसंट शब्द आहे या शब्दासाठी कोणता सिनॉनिम आहे तो दिलेल्या चार ऑप्शन्स मधनं आपल्याला शोधायचा आहे. मॅनिफिसंट या शब्दाचा अर्थ काय होतो? जो जनरस आहे, जो उदार आहे, जो अल्ट्रुइस्ट आहे, जो व्यक्ती परोपकारी आहे त्याला आपण काय म्हणतो? मॅनिफिसंट असं म्हणत असतो. आता मायझरली म्हणजे तर कंजूस, कंजूसपणाचा. सो ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होणार नाही, कारण आपल्याला काय सांगितलेलं आहे? सिमिलर. सिमिलर म्हणजे समान अर्थाचा, अर्थांमध्ये सारखा असलेला. मॅलिशियस म्हणजे मत्सरपूर्ण, द्वेष भावनापूर्ण. सो मॅनिफिसंट तर या ठिकाणी कसा आहे? जो इतरांवर दया करतो, परोपकारी आहे, जनरस आहे, उदार आहे. अंडर अप्रिशिएटेड म्हणजे कमी लेखलेला. सो हे सुद्धा आपलं उत्तर होणार नाही. पुढचा शब्द कुठला आहे? तर पुढचा शब्द आहे मॅग्नॅमिनस. सो बघा, मॅग्ना म्हणजे काय? ग्रेट किंवा मोठा, आणि ॲनिमस म्हणजे काय? तर ॲनिमस म्हणजे ब्रेन. सो ज्याचा ब्रेन मोठा आहे, ब्रेन मोठा आहे म्हणजे आपण मोठ्या मनाचा म्हणतो, मोठ्या मनाचा. ब्रेन म्हणजे या ठिकाणी मन घ्यायचं आहे. मोठ्या मनाचा हिंदीतून म्हणायचं असेल तर बडे दिलवाला. सो या ठिकाणी बडे दिलवाला, मोठ्या मनाचा कोण असणार आहे? मॅनिफिसंट, परोपकारी, जनरस, अल्ट्रुइस्ट असणार आहे. सो ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट आन्सर होईल मॅनिफिसंट या शब्दासाठी. सो हा शब्द सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे की select the option that can be used as one word substitute for the underline group of words. His parents, त्याच्या पालकांनी, डिडंट ऑलो हिम, त्याला परवानगी दिली नाही, टू एनरोल. एनरोल म्हणजे प्रवेश घेणे. आता बघा हा जो एनरोल आहे ROL आहे आणि एक एनरोल आहे ENROLL. So हे अमेरिकन स्पेलिंग आहे, अमेरिकन इंग्लिशमध्ये हे स्पेलिंग घेतलं जाईल आणि ब्रिटिश इंग्लिशमध्ये हे स्पेलिंग घेतलं जाईल. सो एनरोल ROL, फक्त सिंगल L असेल तर ते ब्रिटिश इंग्लिश आहे आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनमध्ये ब्रिटिश इंग्लिश फॉलो केली जाते, अमेरिकन इंग्लिश फॉलो केली जात नाही. सो हे घेतलं जाणार नाही. सो एनरोल म्हणजे प्रवेश घेणे. त्याच्या पालकांनी त्याला प्रवेश घेण्यासाठी परवानगी दिली नाही. कशामध्ये प्रवेश घेण्यासाठी परवानगी दिली नाही? आर्ट कॉलेजमध्ये. कारण because he is a dabbler. डॅबलरचा अर्थ होतो अस्ताव्यस्त असणे. डॅबलरचा अर्थ असतो फक्त शौकीन, वरवरचं त्याचा इंटरेस्ट असणे in art, science or literature. So art असो, सायन्स असो किंवा लिटरेचर असो, त्यामध्ये तो कसा व्यक्ती आहे? त्यामध्ये तो डॅबलर आहे. म्हणजे त्यामध्ये तो डीपमध्ये जाणारा व्यक्ती नाही आहे, डीप नॉलेज घेणे किंवा त्याच्यामध्ये डीप त्याची इच्छा असणे असा व्यक्ती नाही आहे. म्हणून त्याच्या पालकांनी काय केलं? त्याला प्रवेश घेऊ दिला नाही. सो टॅसिटर्न सगळ्यांना माहिती आहे. टॅसिटर्न म्हणजे मितभाषी, ज्याला आपण रिझर्व्ड असं म्हणत असतो, की जो फार कमी बोलतो. सो ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होणार नाही.
कॉनॉशर कुणाला म्हटलं जातं? जो व्यक्ती तज्ज्ञ असेल, जो व्यक्ती पारखी असेल त्याला आपण म्हणत असतो. सो ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपलं उत्तर होणार नाही. पुढचा शब्द आहे डेलेटंट. डेलेटंट या शब्दाचा अर्थ होतो गोंधळलेला, अस्ताव्यस्त, की जो वरवरचा शौकीन आहे, डीपमध्ये त्या गोष्टीचं त्याला ज्ञान नाही आणि म्हणून त्याला काय केलं गेलेलं आहे, प्रवेश घेऊ दिलेला नाहीये. ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट आन्सर होईल. आणि या ठिकाणी आहे एग्नोरमस. एग्नोरमस म्हणजे अनभिज्ञ, की ज्याला काहीही माहिती नाहीये, त्याला त्यातलं काहीच माहिती नाहीये. सो ऑप्शन क्रमांक 3 जे आहे ते आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल मित्रांनो. ओके, चला बघा पुढचा प्रश्न काय विचारलेला आहे. Select the most appropriate antonym. Antonym म्हणजे विरुद्ध अर्थाचा शब्द. प्रोफ्यूज भरपूर वेळेस झालेला आहे. प्रोफ्यूज म्हणजे काय, की ज्याचं प्रमाण खूप असेल, खूप प्रमाणात किंवा विपुल प्रमाणात असेल, खूप प्रमाणात असेल किंवा विपुल प्रमाणात असेल, ज्यासाठी आपण अनेक शब्द पाहिली होती, त्यापैकी एक शब्द आपल्याला आठवत असेल, अँपल किंवा वेल्दी असे अनेक शब्द आपण पाहिले होते. मग आता बघा यासाठी अँटॉनिम जे खूप प्रमाणात असेल त्याला आपण प्रोफ्यूज म्हणतो, परंतु ज्याचं प्रमाण मग कमी असेल त्यासाठी आपल्याला कोणता शब्द बघायचा आहे, कारण कमी प्रमाण म्हणजे काय होईल, अँटॉनिम. आणि अँटॉनिम बघा स्कार्स, स्कार्स असो किंवा डर्थ असो, हे काय होईल, आपले अँटॉनिम होतील. स्कार्स असो किंवा डर्थ असो, हे काय होतील, आपले अँटॉनिम होतील. सो ऑप्शन क्रमांक 1 आपलं करेक्ट आन्सर होईल. जस्ट म्हणजे काय, फक्त, सो हे आपलं अँटॉनिम होणार नाही. प्रॉम्प्ट म्हणजे तत्पर, सो हे सुद्धा आपलं अँटॉनिम होणार नाही. हंबल म्हणजे विनम्र, सो हे सुद्धा अँटॉनिम होणार नाही. ऑप्शन क्रमांक 1 ज्याला आपण स्कार्स म्हणतो, ज्याला आपण डर्थ म्हणतो, ज्याला आपण शॉर्टेज म्हणतो, ज्याला आपण कमतरता म्हणतो, ज्याला आपण इनसफिशियंट म्हणतो ते. बघा पुढचा प्रश्न काय आहे, Select the most appropriate antonym. पुन्हा एकदा विरुद्ध अर्थाचा शब्द आपल्याला विचारलेला आहे की दी ऑथर्स रायटिंग, लेखकाचं जे लेखन होतं, वॉज सो कॅप्चिवेटिंग. कॅप्चिवेट म्हणजे आकर्षित करणे, अट्रॅक्ट करणे, चार्म करणे, ॲल्युअर करणे, मंत्रमुग्ध करणे व एन्थ्रॉल वगैरे आपण पुढे आहेच शब्द बघा. कॅप्चिवेट, कॅप्चिवेट म्हणजे काय, आकर्षित करणे. सो लेखकाचं लेखन इतकं आकर्षक होतं, इतकं आकर्षित करणारं होतं, that readers, की जे वाचन करता होते किंवा वाचन करणारे जे होते, वर एन्थ्रॉल्ड, की ते मंत्रमुग्ध झाले. While the other book left them completely uninterested, की या पुस्तकामुळे ते इतके मंत्रमुग्ध झाले आणि बाकीचे जे काही इतर पुस्तकं होते ते पुस्तकांमध्ये त्यांचा तितका इंटरेस्ट झाला, जागा झाला नाही. सो या ठिकाणी हा जो एन्थ्राल वर्ड आहे हा ब्रॅकेटमध्ये आहे. सो वर्ड इन ब्रॅकेटचा आपल्याला काय करायचं आहे, अँटॉनिम करायचं आहे. सो एन्थ्रॉल म्हणजे काय, मंत्रमुग्ध करणे, एखाद्या व्यक्तीला आपल्याकडे आकर्षित करणे किंवा आपल्यामध्ये त्याचा इंटरेस्ट निर्माण करणे.
सो ॲग्रीमेंट म्हणजे काय? सहमती. सो सहमतीसाठी आपण अँटोनिम एन्थ्रॉलचा घेऊ शकत नाही. इंटरेस्टेड, बघा इंटरेस्टेड होते म्हणजेच काय की ते त्या ठिकाणी काय होते? एन्थ्रॉल होते, कॅप्च्युवेट होते आपण म्हणू शकतो. सो हे आपलं उत्तर होणार नाही. इंट्रिग, इंट्रिग म्हणजे कटकारस्थान, मागेही शब्दाचा अर्थ तुम्हाला सांगितलेला आहे. सो ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होणार नाही. बोर्ड हा आपला करेक्ट अँटोनिम होईल, विरुद्ध अर्थाचा शब्द होईल मित्रांनो. आपल्याला एन्थ्रॉल म्हणजे काय? मंत्रमुग्ध झालेले आहेत ते. मंत्रमुग्ध म्हणजे झाले आकर्षित झालेले आहे, म्हणजे त्यांचे त्याच्यामध्ये इंटरेस्ट जो आहे तो निर्माण झालेला आहे. आणि एकीकडे त्याचा अँटोनिम जर आपल्याला विचारला की इंटरेस्ट निर्माण झालेला आहेचा, जर आपण विरुद्धार्थाचा शब्द पाहिला तर तो अनइंटरेस्टेड होईल किंवा तो काय होईल या ठिकाणी? बोर्ड होईल. म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल मित्रांनो. ओके, चला बघा पुढचा प्रश्न काय आहे. Select the most appropriate synonym. आता आपल्याला करेक्ट सिनॉनिम विचारलेला आहे of the underline word in the given sentence. Sentence म्हटलेलं आहे even when he was left with plenty of fortune, जरी तो खूप साऱ्या फॉर्च्यून नशिबाने त्याला सोडलं असलं, he lived a frugal life. Frugal म्हणजे काय? काटकसरीचं जीवन, कंजूसपणाचं जीवन. जो व्यक्ती आपल्या जीवनामध्ये कंजूसपणा करतो त्याला फ्रुगल असं म्हटलं जातं. सो हार्डवर्किंग म्हणजे काय? मेहनत करणारा. आपल्याला विचारलेला आहे समान अर्थाचा शब्द. एकीकडे आहे मेहनत करणारा आणि दुसरीकडे आहे कंजूस. काही संबंध आहे एकमेकांचा? काहीच नाही. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होणार नाही. दुसरा शब्द आहे पर्पजलेस. पर्पजलेस म्हणजे ध्येयहीन, ज्याला कोणतंच ध्येय नाही, ज्याला कोणतंच पर्पज नाहीये तो. एकीकडे असा व्यक्ती आहे की ज्याच्याकडे काही पर्पज नाही आणि तोच व्यक्ती जो आहे त्याला आपण काय म्हणतोय? फ्रुगल म्हणतोय, कंजूस म्हणतोय. हे पण चालणार नाही. सो ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होणार नाही. थ्रफ्टी म्हणजे काय? कंजूस, मागे सांगितलेलं आहे आपल्याला. सो ऑप्शन क्रमांक 3 आपलं करेक्ट आन्सर होईल. एक्स्ट्रा ऑर्डिनरी हे सुद्धा आपलं उत्तर होणार नाही. सो कंजूससाठी अनेक शब्द आहे, ज्यामध्ये फ्रुगल आहे, ज्यामध्ये थ्रफ्टी हा शब्द आहे, क्लोज फिस्टेड आहे, टाईट फिस्टेड आहे, पार्सिमॉनस काल आपण काय पाहिला तो एक शब्द आहे. ओके, चला बघा पुढचा प्रश्न विचारलेला आहे अप्रोप्रिएट अँटॉनिमवर. अँटॉनिम कोणत्या शब्दाचा? तर ॲक्सेस. ॲक्सेस म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की ॲक्सेस म्हणजे काय होतो मित्रांनो? प्रवेश होतो. सो जिथे प्रवेश नाकारला जाईल, जिथे प्रवेश नाकारला जाईल असा अँटॉनिम. क्ल्यू म्हणजे काय? एक हिंट म्हणतो आपण, क्ल्यू म्हणतो, सुगावा म्हणतो. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होणार नाही. रीच म्हणजे काय? पोहोच किंवा पोहोचणे. ॲक्सेस म्हणजे पोहोच, आपण ज्याला म्हणतो. ॲक्सेस म्हणजे काय? पोहोच, की इथपर्यंत आपला ॲक्सेस आहे म्हणजे तिथपर्यंत आपलं रीच आहे. सो ऑप्शन क्रमांक 4 तर सिनॉनिम होईल, आपल्याला अँटॉनिम विचारलेला आहे. डाऊट म्हणजे शक किंवा संदेह ज्याला आपण म्हणत असतो, हे पण आपलं उत्तर होणार नाही. डिनायल म्हणजे काय? नाकारले. एकीकडे ॲक्सेस आहे म्हणजे यस तुम्हाला परवानगी आहे, प्रवेश आहे, आणि दुसरीकडे काय आहे? तुम्हाला डिनायल आहे, म्हणजे हा काय होईल? आपला अँटॉनिम होईल मित्रांनो. ऑल राईट, बघा पुढचा प्रश्न काय आहे.
पुढचा प्रश्न आहे, select the option that can be used as one word substitute. One who looks, एक असा व्यक्ती की जो बघतो at the bright side of things, कोणतीही वस्तू असो, कोणतीही सिच्युएशन असो, कोणतीही परिस्थिती असो, काहीही असो, प्रत्येक वेळीस तो फक्त काय करतो, जी ब्राईट साईड असते, जी उजवी बाजू असते किंवा ज्याला आपण म्हणू शकतो जी सकारात्मक बाजू असते त्याचा विचार करतो. अशा व्यक्तीला आपण ऑप्टिमिस्ट म्हणत असतो आणि जो डार्क साईडबद्दल विचार करतो त्याला आपण पेसिमिस्ट असं म्हणत असतो. सो ऑप्टिमिस्ट ऑप्शन क्रमांक 1 मध्ये आहे. सेंट म्हणजे संत साधू, सायंटिस्ट म्हणजे शास्त्रज्ञ आणि पेसिमिस्ट हा तर विरुद्धार्थाचा शब्द होईल. सो ऑप्शन क्रमांक 1 आपलं करेक्ट आन्सर होईल मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न विचारलेला आहे, select the most appropriate verb phrase. या ठिकाणी लिहिलेला आहे अक्षया, सो हा आहे आपला सब्जेक्ट आणि इकडे यूज करायचा आपल्याला व्हर्ब. पुढे म्हटलेलं आहे hard for the entrance exam. So entrance एक्झामसाठी ती हार्ड करते, काय करते हार्ड काय माहिती नाही. पुढे दिलेलं आहे अँड आणि अँड नंतर रिसिव्ड जो आहे हा आहे V2, व्हर्बचा सेकंड फॉर्म आहे. अँड नंतर जर व्हर्बचा सेकंड फॉर्म आहे तर मग इकडे सुद्धा आपल्याला व्हर्बचा सेकंड फॉर्मच घ्यावा लागेल, तेव्हा आपला आन्सर बरोबर होईल. सो स्टडीड जर आपण पाहिला मित्रांनो तर स्टडीड V2 आहे म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 बरोबर. हॅज स्टडीड घेता येणार नाही कारण हॅज नंतर स्टडीड V3 बनतो, सो ऑप्शन कॅन्सल होईल. सो या ठिकाणी सुद्धा स्टडीड आहे V2, so हे सुद्धा आपलं ऑप्शन क्रमांक 3 बरोबर होईल. आणि वॉज स्टडीड तर घेता येणार नाही कारण हा V2 या ठिकाणी तयार होत नाहीये, V3 तयार होत आहे. सो या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 आणि 3 सारखे आहे आणि त्यापैकी कोणतं तरी एक आपलं उत्तर होईल. इथे टाईप करताना टायपिंग मिस्टेक झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, select the most appropriate synonym of the underline word. Honest म्हणजे कोण, तर ऑनेस्ट म्हणजे प्रामाणिक, सगळ्यांना माहिती आहे. सो प्रामाणिक या शब्दासाठी आपल्याला काय शोधायचं आहे, सिनॉनिम शोधायचं आहे. डेसेप्टिव्ह, डेसेप्टिव्ह म्हणजे काय, जो फसवा असेल तो. डिसीट, डिसेप्टिव्ह म्हणजे काय, जो फसवा असेल, जो चीट असेल, जो फ्रॉड असेल तो. सिन्सिअर म्हणजे काय, जो प्रामाणिक, आपण म्हणतो ना तो विद्यार्थी सिन्सिअर आहे. सिन्सिअर आहे म्हणजे प्रामाणिकपणे अभ्यास करतो, प्रामाणिकपणे काम करतो. फेक म्हणजे काय, फेक म्हणजे नकली आणि बायस म्हणजे एका बाजूने झुकलेला, पक्षपाती ज्याला आपण म्हणत असतो. सो ऑप्शन क्रमांक 2 आपलं करेक्ट आन्सर होईल. या प्रश्नाचं उत्तर सर्वांना जमलं असेल. पुढचा प्रश्न बघा, अँटॉनिम विचारलेला आहे. The library building is very high. हायचा antonym सगळ्यांना माहिती आहे, काय होणार, लो. या ठिकाणी हेल, हेल म्हणजे वादळ किंवा वारा, ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होणार नाही. लो ऑप्शन करेक्ट ऑप्शन होईल अँटॉनिम म्हणून. स्टडी म्हणजे बळकट किंवा स्ट्रॉंग ज्याला आपण म्हणतो, पोलादी ज्याला आपण म्हणतो. एलिव्हेटेड म्हणजे वर उचललेला, हँडसम वगैरे आपण ज्याला म्हणू शकतो. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी उत्तर होणार नाही. ऑप्शन क्रमांक 2 आपलं करेक्ट आन्सर होईल. या प्रश्नाचे उत्तर सर्वांना जमलं असेल. पुढचा प्रश्न बघा, select the incorrectly spelt word. चुकीचं स्पेलिंग असलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. नेसेसरी, NECESSARY, नेसेसरीचं स्पेलिंग बरोबर.
अकोमोडेशनमध्ये CCMM पाहिजे. पूर्ण बघूया. ACCOMMODATE, DATE date, हे स्पेलिंग बरोबर आहे. पोझिशनमध्ये SSS, POSS PESSION पोझिशनचं स्पेलिंग बरोबर. रिसीव्ह RECE RECEIVE, बघा बरोबर आहे का? RREECCIE. So बघा हा आय चुकला म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आपलं या ठिकाणी चुकीचं आहे. ऑप्शन क्रमांक 4 चुकीचं स्पेलिंग आहे, इनकरेक्टली आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. पुढे बघा, Select the most appropriate option that can substitute the underlined segment in the given sentence. The chair I have bought, जी खुर्ची मी विकत घेतली, रिसेंटली आत्ताच नुकतीच नुकतीच मी चेअर विकत घेतलेली आहे, is costly than what I bought last year. की मागच्या वर्षी जी खुर्ची घेतलेली होती आणि आत्ता नुकतीच मी जी खुर्ची घेतलेली आहे यामध्ये काय आहे की आत्ताची घेतलेली खुर्ची कशी आहे, महाग आहे. मग बघा तुलना केलेली आहे, तुलना केली असेल तर सगळ्यांना माहिती आहे ना, कॉम्पॅरेटिव्ह डिग्रीचा वापर केला जातो. ही कॉस्टली काय आहे, ही कॉस्टली पॉझिटिव्ह डिग्री आहे, कॅन्सल करा. हे कॉस्टली पॉझिटिव्ह डिग्री आहे, कॅन्सल करा. कॉस्टलियर कॉम्पॅरेटिव्ह डिग्री आहे, हे बरोबर होईल. Was costly again positive degree आहे, कॅन्सल करा. Is the costliest हे सुपरलेटिव्ह डिग्री झाली, हे कॅन्सल करा. ऑप्शन क्रमांक 2 आपलं करेक्ट आन्सर होईल. सोपा प्रश्न होता. पुढचा प्रश्न बघा, Select the incorrectly spelled word. चुकीचं स्पेलिंग असलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहिला शब्द आहे accessibility, ACCESS, access, IBILITY. ॲक्सेसिबिलिटीमध्ये सगळ्या ठिकाणी I I I येईल. ॲक्सेसिबिलिटी, CBL म्हणजे आय, हा इथे बघा एस I S नंतर I, B नंतर I, L नंतर I. Apparatus हे सगळ्यांना माहिती असेल बघा, आपण सायन्स वगैरे शिकत असतो त्यावेळेस आपण जेव्हा ते जर्नल वगैरे कंप्लीट करत असतो तेव्हा आपल्याला हा शब्द वारंवार लिहावा लागतो. स्पेलिंग बरोबर आहे. ॲपरेटस म्हणजे साहित्य. ॲप्टिट्यूड म्हणजे स्किल, कला, हे पण बरोबर आहे. ॲट्रॉशियसचं स्पेलिंग म्हणजे अत्याचारी, CIOUS पाहिजे. ए बरोबर ए बरोबर टी बरोबर टी बरोबर आर बरोबर आर बरोबर ओ बरोबर ओ बरोबर सी बरोबर सी बरोबर आय बरोबर ओ बरोबर ओ बरोबर you missing, you missing म्हणून ऑप्शन क्रमांक 4 चुकीचा आहे. सो ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर होईल मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, Select the option that can be used as one word substitute. Loud enough to be heard म्हणजे इतकं लाऊड आहे की जनरली त्याला आपण ऐकू शकतो, ऐकू येण्यायोग्य त्याला आपण काय म्हणतो, जे ऐकू येण्यायोग्य असतं त्याला आपण ऑडिबल असं म्हणतो. एम I audible असं आपण बऱ्याचदा ऐकत असतो. Am I audible, am I visible, मी दिसतोय का, एम I audible, माझं बोलणं ऐकू येतंय का, माझं ऐकण्यायोग्य आहे का. सो ऑडिटर मुळीच म्हणता येणार नाही. ऑडॅसिटी, ऑडॅसिटी आपण कशाला म्हणत असतो? ऑडॅसिटी म्हणजे जो व्यक्ती धैर्यवान असतो, ज्या व्यक्तीमध्ये धैर्य असते त्याला आपण ऑडॅसिटी असं म्हणत असतो, ज्याला धैर्य हा गुण म्हटला जातो. ऑडेशियस म्हणजे जो व्यक्ती धैर्यवान असेल, करेजियस असेल त्याला ऑडेशियस म्हटलं जातं. आणि ऑडिबल म्हणजे काय, जे ऐकू येण्यायोग्य असेल, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे Rectify the incorrectly spelled word in the sentence. In our quest for power म्हणजे पॉवरच्या क्वेस्टमध्ये म्हणजे पॉवर, सत्ता वगैरे जी आहे त्याची क्वेस्ट, क्वेस्ट म्हणजे त्याची तहान. We often fail to acknowledge. ॲक्नॉलेजचं spelling बघा, ACKNOW. पहिल्यांदा AC लिहायचा, त्यानंतर KNOW लिहायचा, त्यानंतर LED आणि GE असं लिहायचं. अशा तीन पार्टमध्ये हे स्पेलिंग बघायचं. ॲक्नॉलेज म्हणजे ॲडमिट करणे, आपण काही चूक असेल ती मान्य करतो त्याला पण ॲक्नॉलेज म्हटलं जातं, किंवा काहीतरी आपण ॲड्रेस करतोय त्याला पण ॲक्नॉलेज असं म्हटलं जातं. सो बघा या ठिकाणी AC बरोबर आहे, KNOW बरोबर आहे, LEDGE बरोबर आहे, म्हणजे पहिलं स्पेलिंग बरोबर आहे. इथे डबल C नको, ऑप्शन 2 कॅन्सल. इथे ACKNOW फक्त LEDE आहे, सो हे कॅन्सल होईल. इथे ACKNOWLED, इथे J आहे, J cancel होईल, चुकीचं आहे. सो ऑप्शन क्रमांक 1 आपला करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, select the option that can be used as one word substitute. Money म्हणजे पैसे, कलेक्टेड म्हणजे गोळा केले, फ्रॉम पीपल लोकांकडनं, फॉर अ कॉज, कॉज म्हणजे कारण. काहीतरी कारणासाठी जेव्हा आपण लोकांकडनं पैसे गोळा करतो त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण फंड असं म्हणत असतो. तर डिपॉझिट नाही, डिपॉझिट तर फी असते की काहीतरी वापराच्या बदल्यात तुमच्याकडनं फीज घेतली जाते आणि नंतर तुम्हाला ती परत केली जाते. सो ऑप्शन क्रमांक 1 नाही, ऑप्शन क्रमांक 2 फंड. कलेक्शन म्हणजे गोळा झालेलं, कलेक्शन काही पण असू शकतं, ते कॉज असेल किंवा नसेल सुद्धा त्यासाठी पण गोळा झालेला असू शकतं. सेव्हिंग्ज म्हणजे बचत, हे याच्यामध्ये एक कारण असतं, याच्यामध्ये पैसे वगैरे काहीतरी बचत केलेले असतात, परंतु ते जनरल लोकांकडूनच गोळा केले जातात असं नाही. आणि मग ऑप्शन क्रमांक 2 आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. पुढे बघा, पुढे आहे select the most appropriate option to fill in the blank. I like bread, मला ब्रेड आवडतो. मेड अप की जो बनवलेला आहे, ऑफ कॉर्न, कॉर्नच्या आट्यापासनं किंवा ज्याला आपण कॉर्नच्या पिठापासनं असं म्हणू शकतो. सो कॉर्न फेल्युअर अपयशी असं होऊ शकत नाही. फ्लोअर हा तर मजला होईल म्हणून हे पण आपलं उत्तर होणार नाही. फ्लोअर याला आपण म्हणतो पीठ किंवा आटा. ऑप्शन क्रमांक 2 आपलं करेक्ट उत्तर होईल. फ्लॉवर म्हणजे फूल, सो फूल या ठिकाणी घेतलं जाणार नाही, कारण इथे ब्रेड आहे आणि ब्रेड कशापासून बनतो तर सगळ्यांना माहिती आहे, ब्रेड हा पीठ कणिक वगैरे त्याच्यापासून बनत असतो. आणि मग ऑप्शन क्रमांक 3 जे FLOUR flour आहे ते आपलं करेक्ट आन्सर होईल मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, select the most appropriate antonym. Antonym म्हणजे काय, विरुद्धार्थाचा शब्द. इन्सर्ट, इन्सर्ट म्हणजे काय, आत शिरणे, आत टाकणे. पुढे बघा, पहिला शब्द आहे या ठिकाणी रेमो, दुसरा आहे सिलेक्ट. सिलेक्ट हा आपला अँटॉनिम होईल का, नाही. इंजेक्ट, इंजेक्ट म्हणजे सुद्धा आत टाकणे, इंजेक्शन दिलं जातं, मग ते शरीरामध्ये आपल्या सुई जी असते ती काय केली जाते, इंजेक्ट केली जाते किंवा ते इन्सर्ट केली जाते. बघा हे आपलं उत्तर होणार नाही. इन्फॉर्म म्हणजे काय, माहिती करणे, माहिती देणे, हे आपलं उत्तर होणार नाही. रिमूव्ह, एकदा जर तुम्ही ते इन्सर्ट केलं मग नंतर तुम्हाला इंजेक्ट केलेलं काय करायचं आहे, बाहेर काढायचं आहे, रिमूव्ह करायचं आहे, तर तुम्ही ते बाहेर काढणार, एक्स्ट्रॅक्ट करणार, त्याला आपण रिमूव्ह असं म्हणणार. ऑप्शन क्रमांक 1 आपलं करेक्ट अँटॉनिम होईल इन्सर्ट किंवा इंजेक्ट या शब्दासाठी.
पुढचा शब्द आहे select the most appropriate synonym. शब्द आहे कॅरकॅस. कॅरकॅस म्हणजे मृत जनावरांचे जे शव असेल किंवा शरीर असेल त्याला ते आपण प्रेत पण म्हणू शकतो. ठीक आहे, काही हरकत नाही. Body, dead body. Scrap, scrap म्हणजे भंगार सगळ्यांना माहिती आहे, आपलं उत्तर होणार नाही. कॉर्प्स म्हणजे काय? बॉडी, शव किंवा प्रेत. सो हे आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल, ऑप्शन क्रमांक 2. प्रिझन, प्रिझन म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की प्रिझन म्हणजे काय होत असतं, तर प्रिझन या ठिकाणी आपण पाहू शकतो, प्रिझन म्हणजे तुरुंग. सो हे आपलं उत्तर होणार नाही आणि गेल पण आपलं आन्सर या ठिकाणी उत्तर होणार नाही. सो अशा परिस्थितीत आपण हे सर्व प्रश्न जे आहेत हे कव्हर केलेले आहेत मित्रांनो. सर्व प्रश्नांमध्ये मॅक्सिमम क्वेश्चन्स मी वोकॅबलरी बेस्ड ठेवलेली आहेत, कारण वोकॅबलरीची क्वेश्चन्स मॅक्सिमम आपल्याला TCS पॅटर्ननुसार किंवा IBPS पॅटर्ननुसार होणाऱ्या परीक्षांमध्ये विचारले जातात. सो वोकॅबलरी स्ट्रॉंग होणं फार महत्त्वाचं आहे. ग्रॅमरचे क्वेश्चन मॅक्सिमम सर्व विद्यार्थी करेक्ट सोडवतात, करेक्ट आन्सर देऊन येतात. प्रॉब्लेम कुठे येतो? प्रॉब्लेम येतो व्होकॅबलरीच्या क्वेश्चन्समध्ये. आणि म्हणून तुम्ही पाहिलं असेल की आत्ता आज म्हणजे अतिसंभाव्य प्रश्न घेतलेले आहेत, त्यामध्ये आपण काही डिफिकल्ट, काही कॉमन शब्द पण घेतले, काही डिफिकल्ट शब्द पण घेतले आणि काही महत्त्वाचे जे प्रश्न आहेत की जे यापूर्वी कधी झाले नव्हते ते पण आपण घेतलेले आहे. सो अशा पद्धतीने आज आपण ही महत्त्वपूर्ण प्रश्न कव्हर केलेली आहे. या प्रश्नांचा व्यवस्थित अभ्यास करा, म्हणजे आगामी होणाऱ्या सर्व परीक्षांसाठी तुम्हाला यांचा फायदा होईल. तर आज थांबू येथेच. Thank you so much, take care, bye. आपला एक TCS English PYQ कोर्ससुद्धा आहे, त्याला जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि कमेंट बॉक्समध्ये पण आपण बघू शकतो एक पिन कमेंट आहे, तिथे सुद्धा लिंक दिलेली आहे. आपल्याला हवं असल्यास आपण जॉईन करू शकता. Thank you so much, take care, bye.